कर्ज आहे, आम्ही लोकांचे कर्ज काढून आमच्या लेकराला शिकवायलो, हा? पण सरकार आम्हाला साथ देईना झालं. हा? सरकारनं आम्हाला, अहो, आमच्यापेक्षा अशी काही मराठे आहेत की ज्याला आज म्हणजे लय अत्यंत त्याची बिकट परिस्थिती आहे.
ओबीसी सोबत नाहीये. जो तळागाळातला ओबीसी असेल त्याच्यासोबत आमचा लढा नाहीये. आमचा लढा हा फक्त सरकारसोबत आहे. काय कारण आम्ही आरक्षण कोणाला मागू शकतो? सरकारला. मायबाप कोणी आमचे? सरकार आहे. ओबीसी हा जो समाज बांधव असेल ते त्यांच्या पद्धतीनं लढतील, आम्ही आमच्या पद्धतीने लढतो. होतो. त्यामुळं त्यांनी काय जरी काही आंदोलन उभं केलं किंवा ते आले, आमच्याकडून काही सहकार्य झालं तर आम्ही जर त्यांना करायला तयार आहे. आम्हाला त्याविषयी काही खंत नाही.
आम्ही जे आरक्षण सरकारनं दिले ते आरक्षण आम्ही मागितलंच नव्हतं. आम्हाला आरक्षण ओबीसी मधून पाहिजेत आणि 50 टक्क्याच्या आतमध्ये सरसगट मराठा कुणबी हे आरक्षणाची मागणी आहे. त्यासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची लढाई आहे आणि आम्ही मुंबईहून वापस जाणार नाही.